नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. 5 जुलैला विजयी मेळाव्याच्या निमित्ताने दोन बंधू एकत्र आले आणि त्यानंतर आता पुन्हा सर्वत्र एक चर्चा सुरू झाली आहे, ती म्हणजे हे दोघं भाऊ खरंच एकत्र येतील का? या दोघांची जे दोघांचे पक्ष आहेत या दोन्ही पक्षांची युती होईल का? आणि येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुकांमध्ये ते एकत्र उतरतील का? आणि मग पुढचा जो सगळा प्रवास आहे तो राजकीयदृष्ट्या हे एकत्र करतील का? अशा सगळ्याच प्रश्नांचा सध्या भडीमारही होतोय. पण याही पलीकडे जाऊन मी असं म्हणेन की आज हे दोन बंधू मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेले आहेत आणि आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला या दोन बंधूंनी एकत्र येऊन, राजकीयदृष्ट्या एकत्र येऊन काम करण्याची गरज ही महाराष्ट्राच्या दृष्टीनं आज निर्माण झालेली आहे. आता नेमकं का ही निर्माण झाली आहे, हे खरंच एकत्र येणार आहेत का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करू. तुम्हाला देखील काय वाटतंय हे आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, ही जी चर्चा सुरू झाली याला कारणं आपण एक 2-3 बघूयात. एक म्हणजे आजचीच एक बातमी अशी आहे की राज ठाकरेंनी आपल्या कार्यकर्त्यांना युतीच्या बाबतीत कोणतंही भाष्य करू नका असा आदेश दिलेला आहे आणि मग त्यामुळे सगळ्यांना असं वाटायला लागलं की राज ठाकरे अजूनही कुठे म्हणजे उद्धव ठाकरेंच्या बरोबर जाण्यामध्ये काही संभ्रमात आहेत का, त्यांची काही द्विधा मनस्थिती आहे का, ते जाऊ नयेत अशा काही मोडमध्ये आहेत का, मग त्यांनी हे विधान का केलेलं आहे? तर याच्यामध्ये असं असतं की एक सस्पेन्स हा राजकारणामध्ये तुम्हाला ठेवावा लागतो. याच्याही आधी बघा की हे दोन्ही बंधू एकत्र येण्याच्या आधी राज ठाकरेंकडनं कोणतंही कमेंट ही येत नव्हती. कार्यकर्ते बोलत असतील, तिकडनं ठाकरे गटाचे कार्यकर्ते बोलत असतील, अगदी उद्धव ठाकरे सुद्धा दोन पावलं पुढे जाऊन सकारात्मक बोलत राहिले, पण राज ठाकरेंकडनं कुठलंच भाष्य आलं नाही. पण तरीही राज ठाकरे विजयी मेळाव्याच्या निमित्ताने उद्धव ठाकरेंच्या बरोबर दिसले. नुसते दिसले नाही तर दोघांनी अगदी एकमेकांची गळाभेट घेतली. त्यामुळे असा कोणताही संभ्रम ठेवण्याची खरं तर गरज नाही, कारण जर राज ठाकरेंना एकत्र यायचंच नसतं तर मला असं वाटतं की विजयी सभेचं जे आयोजन होतं तेव्हाच त्यांनी ते नकार दिला असता आणि तसं त्यांना काही अवघडही नव्हतं. पण विजयी सभेच्या निमित्ताने राज ठाकरेंनीही होकार दिला आणि हे दोन भाऊ एकत्र आलेले आहेत. त्यामुळे अशी कोणतीही शंका मनात घेण्याचं कारण नाही की हे दोन बंधू आता खरंच पुढच्या काळात एकत्र येतील का. थोडंसं सावकाश पावलं टाकतील, पण हे आता एकत्र आलेले आहेत. येतील का म्हणण्यापेक्षा ते आता एकत्र आलेत. टप्प्याटप्प्याने त्यांची वाटचाल सुरूही होईल. दुसरं आज एक विधान केलं ते म्हणजे संजय राऊतांनी. संजय राऊत म्हणले ते म्हणजे त्यांनी तो कॉन्फिडन्स दाखवलेला आहे की हो, आगामी काळात तुम्हाला राजकीय युतीसुद्धा बघायला मिळेल, पण काही लोक यामध्ये हे एकत्र येऊ नयेत यासाठी प्रयत्न करतायत, तसे प्रयत्न होऊ नयेत अशी एक त्यांनी भीती व्यक्त केलेली आहे. त्यामुळे सुद्धा अनेकांना खरं तर हा प्रश्न पडला की हे एकत्र येत आहेत की नाही. पण आपण ही गोष्ट अगदी क्लिअर करूयात की एकत्र येत आहेत का नाही त्यापेक्षा हे एकत्र आलेले आहेत आणि जर दोघांनाही एकत्र यायचं नसतं तर ते आलेही नसते. त्यामुळे ते एकत्र आहेत, ते एकत्र आले. आता हा मुद्दा सुरू कुठनं होतो, ते एकत्र आलेत ते का आलेत हेही आपण समजून घेणं फार गरजेचं आहे. एक लक्षात घ्या, दोन्हीही पक्ष म्हणजे मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना हे दोन्हीही पक्ष भाजप बाधित पक्ष आहेत. म्हणजे या दोन्हीही पक्षांचा संबंध हा भाजप बरोबर आलेला आहे. अगदी उद्धव ठाकरे गट शिवसेना ही तर भाजप बरोबर युतीमध्ये राहिलेली आहे. मनसेनी भाजपला वेळोवेळी समर्थन दिलेलं आहे, पाठिंबा दिलेला आहे, साथ दिलेली आहे. त्यामुळे हे दोन्हीही पक्ष हे भाजप बाधित आहेत असं मी म्हटलं आहे. आता या भाजपची बाधा जी आहे ही या दोघांनीही सहन केलेली आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंनी तर हे बोलून दाखवलेलं आहे की 25 वर्ष आमची युती चढलेली आहे. जेव्हा युती असते तेव्हा काही टर्म्स कंडिशन्स, निम्मे निम्मे अधिकार तुम्हाला मिळाले पाहिजेत. पण जसा भाजप वाढत गेला तसं शिवसेनेला कमजोर कसं करता येईल हे भाजपने केलं आणि शिवसेनेने ते अनुभवलेलं आहे. मनसेच्या बाबतीमध्ये मनसेच्या म्हणजे राज ठाकरेंच्या वक्तृत्वाचा, जनाधाराचा, म्हणजे त्यांच्या सभांना होणाऱ्या गर्दीचा भाजपने पुरेपूर फायदा घेतला. तो लोकसभेमध्ये घेतला, तो विधानसभेमध्ये घेतला. म्हणजे राज ठाकरेंनी आपली काही उमेदवार उभे केले शिवसेनेचं नुकसान करण्यासाठी, म्हणजे ठाकरे गटाचं नुकसान करण्यासाठी. या सगळ्याचा फायदा भाजपने उचलला. पण मग भाजपकडनं मनसेला काय मिळालं तर काही नाही, शून्य. त्यामुळे मी तशा अर्थाने म्हटलं की हे दोन्हीही पक्ष जे आहेत हे भाजप बाधित पक्ष आहेत. आता या सगळ्यानंतर या दोघांना एक गोष्ट पटली आहे की आता आपण एकत्र यायला पाहिजे.
आता ही वेळ आहे, म्हणजे यापूर्वी आपण एकत्र येण्याचे प्रयत्न केले असतील, कदाचित मनसेकडून झाले असतील, शिवसेना ठाकरेंनी त्याला साथ दिली नसेल, पण आता दोन्हीही पक्षांना हे पटलंय की आपण एकत्र आलं पाहिजे आणि त्यामुळे त्या अर्थाने 5 जुलैला आपल्याला हे दोन भाऊ एकत्र दिसलेले आहेत. त्यामुळे पुढचाही प्रवास हा त्यांचा एकत्रित असणार आहे. पण आता या सगळ्यामध्ये जर का पुढे हे चालणार असतील एकत्र, आणि जो त्यांनी एक मराठी भाषेचा मुद्दा घेतलेला आहे, या सगळ्याकडे जर आपण पाहिलं तर आता यांनी अत्यंत संयमाने, विचारपूर्वक आणि एक महाराष्ट्र आणि मराठी माणूस डोळ्यासमोर ठेवून आपली पुढची पावलं ही टाकायला लागतील. म्हणजे थोडक्यात काय की आपण जर आपल्या आजूबाजूंच्या राज्यांचा विचार केला, म्हणजे तुम्ही जर का तमिळनाडूचा विचार केला, तमिळनाडूमध्ये द्रमुक आज तिथला जो महत्त्वाचा पक्ष आहे, द्रमुक असेल किंवा पश्चिम बंगालमध्ये ममता दिदींचं राजकारण आपण बघितलेलं आहे. या दोन्ही ठिकाणी असे अजून आहेत, या दोन्ही ठिकाणचा जरी आपण विचार केला तरी द्रमुक असेल किंवा ममता दिदी असतील, यांनी आपली भाषिक अस्मिता आणि त्या राज्याचं जे एक कल्चर आहे, जे एक संस्कृती आहे, या सगळ्याला जपत राजकारण केलेलं आहे आणि आज अत्यंत यशस्वी राजकारण करताना ते आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि म्हणून या दोघांचं राजकारण जर आता त्या पद्धतीने जर आपल्याला बघायला मिळालं तर ते महाराष्ट्राला हवं आहे. म्हणजे काय, तर आज केवळ तुम्ही चला हिंदी भाषेला विरोध किंवा हिंदी सक्तीला विरोध, भाषेला नाही माफ करा, हिंदी सक्तीला विरोध म्हणून तुम्ही एकत्र आलात की ज्या योगे मराठीवर अन्याय होतोय म्हणून तुम्ही एकत्र आलात, पण या पुढच्या काळामध्ये तुम्हाला मराठी माणूस, त्याची स्पंदनं, मराठी माणसाच्या समोरचे अडचणी, प्रश्न, त्यालाच धरून पुन्हा महाराष्ट्रातले जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, महाराष्ट्रातली जनता, या सगळ्याचा किंवा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा, आपल्या मराठी सण उत्सव, भाषा, भाषेवरचं महत्त्व, या सगळ्याचं जर का एक छान मोठ किंवा राजकारण तुम्ही जर करू शकलात तर ते आज महाराष्ट्राला हवंय. आणि अशा पद्धतीचं राजकारण करत आपले पक्ष हे राज्यव्यापी कसे करता येतील याचा विचार खरं तर या दोघांनी करणं हे खूप गरजेचं आहे आणि आज महाराष्ट्राच्या दृष्टीनं त्याची खूप गरज आहे. आता जसं मी म्हटलं की हे सर्वांगाने या दोघांनी महाराष्ट्राच्या स्पंदनांचा विचार करावा लागेल. नुसतं एखादा मुद्दा आला आणि त्या मुद्द्यावरनं राजकारण केलं असं होऊन चालणार नाही, हा माझा त्यातला सांगण्याचा भाग आहे. आता दुसरी गोष्ट की यापूर्वी जे घडलं, आता 2006मध्ये राज ठाकरे ज्या मुद्द्यावरनं बाहेर पडले, मग तो अहंकार असेल, अमुक असेल, सत्तेचा विषय असेल, या सगळे मुद्दे आता तुम्हाला मागे सोडावे लागणार आहेत. आणि पुढच्या प्रवासामध्ये अहंकार असतील, म्हणजे तुमच्यातले अहंकार तर तुम्हाला टाकावे लागतील, मतभेद फार काळ ताणता येणार नाही, मतभेद होतील, दोन व्यक्ती, दोन माणसं, दोन पक्ष एकत्र आल्यानंतर मतभेद जरूर होतील, ते व्हायला पण पाहिजेत, कारण मतभेद होणं म्हणजे जिवंतपणाचं लक्षण आहे. पण हे मतभेद किती ताणायचे यावर देखील तुम्हाला विचार करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे कोण मोठा भाऊ कोण छोटा भाऊ अशा पद्धतीने एकमेकांकडे बघून चालणार नाही आहे. आणि जर असं जर तुम्ही हे सगळं सोडलं किंवा या सगळ्याला फाटा दिलात तर तुमचं राजकारण म्हणजे मग पुन्हा एकदा तुम्ही कुठला जरी जाळं भाजपनी तुमच्यावर फेकलं तरी त्या जाळ्यामध्ये तुम्ही अडकणार नाही. त्यामुळे इतकं घट्ट बाउंडिंग हे तुम्हाला तुमच्यामध्ये भिनवावं लागेल, ते करावं लागेल. कुठल्याही छोट्या मुद्द्यांनी पुन्हा तुम्हाला रुसवे फुगवे एकमेकांमधले परवडणारे राहणार नाहीत. आणि त्या दृष्टीनं तुम्हाला या सगळ्या आपल्या नव्या वाटचालीकडे, कारण हे नवं समीकरण महाराष्ट्राला हवंय, नवे महाराष्ट्र या सगळ्याची वाट बघतोय. कारण तुम्हाला आता अगदी खरं सांगू का, काँग्रेस असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी, शरद पवार गट असेल, आता शिवसेना एकनाथ शिंदेंची ही नव्याने आलेली आहे, पण ती मूळ शिवसेना आहे. पण तरी एकनाथ शिंदेंची शिवसेना त्यांच्याबद्दलची असणारे काही न पटणाऱ्या गोष्टी, मग त्यांनी शिवसेना फोडली, हे अनेकांना आज महाराष्ट्रामध्ये पटलेलं नाही आहे. तर त्या सगळ्याचं राजकारण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आता महाराष्ट्राला तुम्ही दोन भाऊ एकत्र येत आहेत याचा आनंद तर आहेच, पण एक नवं समीकरण घेऊन जर तुम्ही महाराष्ट्रासमोर आलात तर ते जास्त महाराष्ट्राच्या माणसाला आवडणार आहे आणि तो तुमचं हे नवं समीकरण स्वीकारू शकणार आहे असं मला वाटतंय. मी जे हे नवं समीकरण जे म्हणतोय, ते अशा अर्थाने तुम्ही जर बघितलंच तर आज महाराष्ट्राला, म्हणजे आज तमिळनाडूचं मी उदाहरण जे दिलं द्रमुकचं, प्रादेशिक आहे, पक्ष आहे. अशा पद्धतीच्या प्रादेशिक पक्षाची खऱ्या अर्थाने आज महाराष्ट्राला गरज आहे आणि ती स्पेस तुम्ही दोन भाऊ एकत्र येऊन ती भरू शकताय. हा मराठी माणसाच्या मनात जसा एक विश्वास आहे तसं महाराष्ट्रातल्या आणखीन काही माणसांच्या मनामध्ये, जनतेच्या मनामध्ये हा विश्वास तुम्ही निर्माण करणं हे खूप गरजेचं आहे. आता हे का प्रादेशिक पक्ष एक चांगला सशक्त जो महाराष्ट्राच्या स्पंदनांचा विचार करेल याची गरज का आहे? तर भाजप हा जो पक्ष आहे हा दिल्ली केंद्रित आणि हिंदी केंद्रित असा पक्ष आहे, ज्याची आपल्याला वारंवार जाणीव होत राहते किंवा ज्या वारंवार आपण अनुभवतो. दिल्ली केंद्रित म्हणजे महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये कोणतेही निर्णय घेताना ते दिल्लीला विचारून मग दिल्ली महाराष्ट्राकडे कशा अर्थाने पाहतीये, त्यांचं राजकारण त्यांना कशातनं साधायचं आहे याचा विचार करून ते महाराष्ट्राला निर्णय देतात आणि तशा पद्धतीचा निर्णय महाराष्ट्रामध्ये अवलंबला जातो. दुसरं, आपण हिंदीचं आक्रमण हे भाजप कशा पद्धतीनं करतंय हेही आपण अनुभवलेलं आहे आणि म्हणूनच आज हे दोघं हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये एकवटलेले आहेत. आज तुम्हाला सांगू का की भाजपचं म्हणजे भाजपची लाईनच राजकारणाची काय आहे, तर हिंदुस्तान, हिंदुत्व आणि हिंदी या लाईनवर भाजप आपलं राजकारण करत आहे. आणि त्यामुळे यातनं जो महाराष्ट्र आहे, मराठी माणूस आहे, हा जो कुठेतरी याच्यातनं सगळा जो दूर फेकला जातोय तो जाऊ नये यासाठी खऱ्या अर्थाने एक प्रादेशिक पक्ष तुम्ही दोन बंधू एकत्र येऊन चांगल्या पद्धतीने बांधू शकता असा एक विश्वास आता लोकांच्या मनामध्ये हळूहळू तयार होतोय. आता मी हे का म्हटलं हेही मी तुम्हाला सांगतो. भाजप आहे, भाजप हा सोयीचं, तोडफोडीचं, फोडाफोडीचं राजकारण हे करत आलेलं आहे. हे बघा, जसं काँग्रेसनी केलंय तसंच आज भाजपचं देखील राजकारण होताना आपल्याला बघायला मिळत आहे. पुन्हा गरजेला एखाद्या पक्षाला वापरणं, गरज संपल्यानंतर त्या पक्षाचे पंख छाटणं हे भाजपचं सध्याचं धोरण आहे आणि स्वाभाविक आहे. म्हणजे कुठलाही पक्ष तशा पद्धतीने वाटचाल करेल, त्याला मोठं व्हायचं आहे म्हटल्यानंतर. परंतु या सगळ्यामध्ये आता तुम्ही बघा, ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये सत्ता हवी होती त्यावेळी एकसंध शिवसेना फोडली, शिंदेंना आपल्या बाजूने घेतलं, शिंदेंच्या बरोबर 40 आमदार आले आणि एक महायुती महाराष्ट्रामध्ये तयार केली.
त्याच्यामध्ये त्यांनी अजून कमी की काय म्हणून तिकडनं त्यांनी अजित पवारांना फोडलं शरद पवारांपासून आणि राष्ट्रवादीसुद्धा आपल्याबरोबर आणली आणि महायुतीच्या माध्यमातनं अशा पद्धतीचं एक फोडाफोडीचं राजकारण करून, आता त्याला तुम्ही गढूळ राजकारण, वाईट राजकारण काही म्हणा, पण भाजप हे राजकारण करणार, तो कुठलाही पक्ष करतो, यापूर्वी काँग्रेसने केलेलं आहे जे आता भाजप करतो आहे. पण या सगळ्या राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या जनतेला हे पटतंय का, आवडतंय का? तर नाही. इवन एकनाथ शिंदे हे जरी शिवसेनेतले असले, कट्टर शिवसैनिक असले, तरी ते ज्या पद्धतीने फुटून भाजपबरोबर आलेत, ज्या पद्धतीने त्यांनी पक्ष चिन्ह आपल्याबरोबर घेतलंय, हे महाराष्ट्राच्या जनतेला फार पचनी पडलेलं नाहीये किंवा आवडलेलं नाहीये. अर्थात त्यानंतर एकनाथ शिंदेंनी ज्या पद्धतीने मुख्यमंत्री म्हणून कारभार हाकला तो चांगला हाकला, त्यावर महाराष्ट्राचा माणूस समाधानी पण आहे. पण म्हणून मनातनं ती गोष्ट गेलेली नाहीये की बाळासाहेबांची शिवसेना एकनाथ शिंदेंनी फोडली, त्यामुळे कुठंतरी ती नाराजी ही एकनाथ शिंदेंच्या बाबतीमध्ये आहेच आहे. पण आता भाजपला एकनाथ शिंदे हे तसे जड झालेले आहेत. याचं कारणही मी तुम्हाला विस्तृतरित्या सांगतो. एक लक्षात घ्या, भाजप आता फक्त काही मराठी मुद्द्यावर मराठी अस्मितेचं राजकारण करत नाही आहे. भाजप आता हिंदुत्वाचं राजकारण करतोय, जे गेल्या आपण 4 वर्षामध्ये पाहिलेलं आहे, गेल्या 5 वर्षामध्ये पाहिलेलं आहे. त्या पद्धतीच्या अनेक घटना या महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलेल्या आहेत. हिंदुत्वाचं राजकारण करत भाजप सत्तेच्या जवळ जातोय. आता एक लक्षात घ्या, 2014मध्ये भाजपनी शिवसेनेला दूर लोटलं, म्हणजेच दोघं स्वतंत्र लढले. का लढले? कारण शिवसेना सुद्धा, म्हणजे मूळ शिवसेना ही सुद्धा हिंदुत्ववादी, भाजप सुद्धा हिंदुत्ववादी. आता शिवसेनाचं हिंदुत्ववादी असणं हे भाजपला नंतर नंतर नकोसं वाटायला लागलं. आपल्या हिंदुत्वाच्या वाट्यामध्ये आता कोणीही नको असा एक भाजपनी आपल्या एक ग्रह केला आणि त्यानुसार हळूहळू त्यांनी शिवसेनेला दूर लोटलं. 2014मध्ये ते वेगळे लढले. 2019मध्ये तोपर्यंत उद्धव ठाकरेंना याची जाणीव झालेली होती की भाजपचा डाव काहीतरी वेगळा आहे आणि मग उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीचा एक प्रयोग केला की ज्यामध्ये तो सक्सेसही झाला, पण त्याच्या पुढे परत जाऊन 2022मध्ये भाजपनी फोडाफोडीचं राजकारण केलं. मला सांगायचं आहे मुद्दा हाच आहे, की एकनाथ शिंदेंची जी शिवसेना त्यांच्या रूपानं त्यांनी जी फोडली, जी एकनाथ शिंदेंची आता शिवसेना आपण म्हणतो ती अधिकृत आहे, म्हणजे कायद्यानी वगैरे जे काय आता त्याचे निकाल लागतील ते जे काही लागायचे ते लागतील, पण आत्ता तरी आपण ती त्यांच्याकडे असणारी शिवसेना आहे असं म्हणूयात. पण आता भाजपची गरज संपलेली आहे, कारण त्यांची सत्ता जी त्यांना मिळवायची होती ती मिळवली आहे. पण एकनाथ शिंदेंची शिवसेना सुद्धा हिंदुत्ववादी विचारांची आहे, लक्षात घ्या. आणि आता भाजपला आपल्या बरोबर आपल्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर वाटेकरी नको आहे आणि त्यामुळे आता त्यांना एकनाथ शिंदे नको आहे. मग एकनाथ शिंदेंना दूर करण्यामागे काय करता येईल? आता जे मधल्या काळात जे बोललं जात आहे ना गेल्या 3-4 दिवसामध्ये की राज आणि उद्धव यांना एकत्र आणण्यामध्ये भाजप आहे का, तर भाजप आहे का का नाही आहे हे आपण नाही सांगू शकत. तो प्रत्यक्ष आहे का अप्रत्यक्ष आहे हे मला माहीत नाही. पण हे जे एकत्र येत आहेत हे भाजपला हवं आहे. ते का हवंय? कारण यांच्या एकत्र येण्याने एकनाथ शिंदेंच्या शिवसेना ही कमकुवत होणार आहे आणि ती त्यांना हवी आहे. एकनाथ शिंदेंचं जे वजन वाढत चाललेलं आहे, एकनाथ शिंदे जे भाजपला जड जातील पुढच्या काळात याची जाणीव भाजपला झाली आहे. त्या एकनाथ शिंदेंचा उधळलेला घोडा रोखण्यासाठी हे दोन भाऊ एकत्र येत आहेत ना, तर ते येऊ द्यावं अशा पद्धतीच्या काही भूमिकेमध्ये भाजप आहे का याचा विचार आपल्याला करावा लागेल. दुसरीकडे अजित पवारांचं तुम्ही म्हणाल तर अजित पवार हे भाजपला हवे आहेत, त्यामुळे पुढच्या आगामी राजकारणामध्ये एक वेळ तुम्हाला भाजप बरोबर एकनाथ शिंदे दिसणार नाहीत पण अजित पवार दिसतील. याचं कारण भाजपकडे हिंदुत्व, हिंदी, हिंदुस्तान म्हणून काही एक वोट बँक आहे. मराठी तर आहेच, काही प्रमाणात मराठी पण आहे, पण भाजप हे पुरोगामी विचारांचं नाही, ते हिंदुत्ववादी विचारांचं आहे. मग अजित पवारांच्या रूपाने एक पुरोगामी विचारांचा पक्ष आपल्याबरोबर असणं हे भाजपला पुढच्या काळामध्ये काही काळ गरजेचं राहणार आहे. त्यामुळे ते अजित पवारांना बरोबर ठेवतील पण एकनाथ शिंदेंना त्यांना कमकुवत करायचं आहे आणि त्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणं हे भाजप एन्जॉय सुद्धा करू शकतं. म्हणजे या दोघांचा एकत्र येण्याचा खेळ भाजप अगदी आनंदाने बघू शकतो अशी स्थिती म्हणायला हरकत नाही. याचं दुसरं कारण, आत्ताच रवींद्र चव्हाण हे प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत. रवींद्र चव्हाण यांचं प्रदेशाध्यक्ष होणं हे अगदी वरवर आपल्याला बघता येणार नाही, एक त्याच्यावर स्वतंत्र आपण व्हिडिओ करूच. पण रवींद्र चव्हाण यांनी एक वक्तव्य फार महत्त्वाचं केलेलं आहे. रवींद्र चव्हाण हे असं म्हणालेत की या पुढच्या काळामध्ये आपली लढाई ही विरोधकांबरोबर नाही आहे, कारण त्यांच्यामध्ये आता विरोधक राहिलेच नाही आहेत, त्यामुळे स्पर्धा ही विरोधकांच्या बरोबरची नाहीच आहे. त्यांचं म्हणणं आहे की स्पर्धा आता जी पुढच्या काळात आहे ती आपल्याबरोबर जे सहकारी पक्ष आहेत त्यांच्याच बरोबर आपली स्पर्धा असणार आहे. याच्यातनं तुम्हाला काय समजायचं आहे ते समजून घ्या. एक लक्षात घ्या, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याने मुंबईवरचं शिवसेना शिंदे गटाचं वर्चस्व कमी राहील, त्याचप्रमाणे ते ठाण्यातलं वजनही कमी होणार आहे आणि हेच भाजपला अपेक्षित आहे. त्यामुळे भाजप न बोलून या सगळ्या खेळाकडे तो पाहतोय. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत, येऊ द्यात, पुढे काय करायचं ते भाजप बघेल, असा एक भाजपचा विचार आहे. पुढे काय करायचं एक लक्षात घ्या, भाजपला माहिती आहे आता हे मराठीचा मुद्दा जास्त ताणतील, अजून ते हिंदुत्वाच्या मुद्द्यावर येणार नाहीत, कारण सध्या उद्धव ठाकरेंना हिंदुत्व सोडलं हिंदुत्व सोडलं अशा पद्धतीने बोललं जात आहे. मनसे मराठीचा मुद्दा जास्त लावून धरत आहे, त्यामुळे या मुद्द्यांवर चाललंय तोपर्यंत भाजपला काहीच अडचण नाही आहे. मराठीच्या मुद्द्यावर खेळू द्या त्यांना, जेव्हा पुढे कुठला मुद्दा येईल तेव्हा आपण बघूयात काय तोडफोडीचं राजकारण करायचं आहे, अशाही मनस्थितीमध्ये भाजप असू शकतं. पण आता या सगळ्या हिंदोळ्यातनं या दोघांना जेव्हा प्रवास करायचा आहे तेव्हा मात्र तो प्रवास अत्यंत संयमानं, अत्यंत शांतपणाने, अत्यंत विचारपूर्वक, कॅल्क्युलेटिव्ह, पुढे काय पद्धतीचं राजकारण आपल्याला करायचंय, आपल्या राजकारणाचा केंद्रबिंदू हा मराठी माणूस, महाराष्ट्र, महाराष्ट्राची संस्कृती हा कसा असेल याचा विचार जर या दोन बंधूंनी जर केला तर निश्चित एक चांगल्या पद्धतीचं सशक्त समीकरण हे आगामी काळामध्ये महाराष्ट्राला या दोन भावांच्या रूपाने बघायला मिळू शकतं. आणि तेच आज खरं तर महाराष्ट्र किंवा महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला अपेक्षित आहे की जी प्रादेशिक पक्षाची जी आज उणीव भासतीये किंवा कुठलाही प्रादेशिक, आता जरी आपण राष्ट्रवादीला प्रादेशिक म्हणायचं नाही म्हणायचं मला माहीत नाही, पण राष्ट्रवादीकडे तरी बघितलं तरी त्या गरजा राष्ट्रवादी पूर्ण करू शकत नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या माणसांच्या गरजा, त्यांचे प्रश्न, त्यांची संस्कृती, त्यांची भाषा, या भाषेवरचं प्रेम आणि या भाषेला, मराठी भाषेला जो काही अस्मिता जी जपणं आहे ही या दोन बंधूंकडनं होऊ शकेल अशी धारणा ही महाराष्ट्राच्या जनतेची आहे. आणि म्हणून मी जे हेडिंगच जे दिलेलं आहे की हे दोन भाऊ एकत्र येणं किंवा जे आता येत आहेत ही खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची गरज बनली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये आता हे कसे वाटचाल करतील, त्यामुळे कुठलाही मनामध्ये हा प्रश्न ठेवू नका हे एकत्र येतील का, पुढच्या काळात ते एकत्र राहतील का. हे पूर्ण विचारांतीच एकत्र आलेले आहेत हे आधी लक्षात घ्या. त्यांना एकत्र कसं चालायचं आहे हेच आत्ता आपण सांगितलंय आणि त्याचीच आपण प्रतीक्षा करूयात. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, जर तो आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.